G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
श्रीगोंदा शहरामध्ये नगर परिषदेच्या वतीनं अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली. मात्र ही कारवाई दुटप्पी असल्याची टीका आता सर्वत्र होऊ लागली आहे. विशेष म्हणजे गोरगरीब नागरिकांचे प्रपंच उघड्यावर आणणारी ही कारवाई ठरली आहे. अनेक धनदांडग्यांची अतिक्रमण मात्र शाबूत राहिले आहे. मग गरिबांवर कारवाई करून पालिकेने नेमके काय हासिल केले असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. श्रीगोंदा नगर परिषदेने सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या व पोलीस प्रशासनाच्या मदतीने अतिक्रमणावर कारवाई केली आहे. मात्र ही कारवाई करताना गोरगरीब व्यावसायिकांना या ठिकाणी अडचणीत आणण्याचेच काम फक्त करण्यात आल्याचे दिसून येत आहे. ही कारवाई पारदर्शक आणि सर्वांवरच का केली नाही असा प्रश्न आता उपस्थित केला आहे. या कारवाईच्या विरोधात अनेक व्यापाऱ्यांनी आणि नागरिकांनी तसेच विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे आणि कारवाई करताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अतिक्रमणासह सर्वांवरच कारवाई का केली जात नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला. मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांनी बळाचा वापर करत केलेली ही कारवाई निश्चितच टीकेची धनी झाली आहे. या अतिक्रमणाच्या वेळी वातावरणामध्ये देखील तणाव निर्माण झाला होता. तोंडे बघून कारवाई करू नका अशी मागणी यावेळी अनेक व्यावसायिकांनी केली. अनेक व्यावसायिकांचे प्रपंच या कारवाईमुळे मात्र उद्ध्वस्त झाले आहेत. या संदर्भात कारवाई करताना नागरिक काय म्हणाले आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी काय भूमिका घेतली आपण पाहूया.
Go back Katkal.
काय नाही, तुम्ही बॉस बोलते, त्यांना बोलू द्या.
Go back.
तुमच्या यांना सांगा, लोकांवर अन्याय आलेला आहे, बेकायदेशीर सगळं चाललेलं आहे.
ज्येष्ठ श्रेष्ठांना दुखणे आणि त्यांच्या मागं तुम्ही आता या त्यांनी कोट कोट रुपये लोन काढून बांधलेले इमारतीत तुम्ही त्याच्यावर अतिक्रमण करता का? तुमचे आहेत का डिमार्केशन माहिती आहेत का तुम्हाला?
सीमांकन केलेलं नाही.
मग त्या भूमी अभिलेखचे चला मला सगळ्यांनी तुम्ही या तुमच्या चला नकाशे.
सीमांकन द्या आणि आम्ही 6व्या महिन्यात अर्ज केलेला आहे, अजून यांनी उत्तर दिलेलं नाही त्या गोष्टी.
असं काय नाही ना, कायद्यात बोलतोय ना मी राव.
याचे उत्तर घ्या.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे आहेत, तुम्हाला माणसं अडकवायचे. तू जहा जहा चलेगा मेरा साया साथ होगा, अडचण नाही काय. तुम थोडे शरीफ हुए तो दुनिया अपने आप को बदमाश करा करा.
लावा फोन गटकर साहेब वरिष्ठांना.
परमनंट बांधकाम आहे
काय झालंय?
परमनंट बांधकाम आहे ते म्हणणं मान्य करतो. ते ऍडजस्ट करा त्यांना, काय होत नाही, ते काय नियमाने ते करते.
त्यांनी नोटीस दिलेलं आहे ना, त्यांनी लेखी दिलं तुमच्याकडे काही? त्यांची पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना, नोटीस दिल्यावर उत्तर द्यायचं. इथं जमा होण्यापेक्षा नोटीस दिल्यापासून आजपर्यंत काय करत होते ते? तुम्ही तुमची कारवाई चालू ठेवा, कोणी आडवं आलं फिर्याद आम्ही कारवाई करतो. चला,
एक मिनिट बरं का, नोटीस नाही आलेली आणि
नाही, आम्हाला नोटीसच नाही आलेली.
ज्यांना नोटीस नसेल त्यांचा विषय ते सॉल्व्ह करतील, काय आहे.
नाही ना, पण ऐका ना साहेब एक मिनिट, मी 6व्या महिन्यात त्यांच्याकडे तक्रारी अर्ज
आपण आम्ही त्यांच्याशी बोलतोय ना.
दुसरी गोष्ट, प्रत्येकाला नोटीस द्यायची गरजच नाही.
केला.
गरज नाही.
अतिक्रमण करणे हाच गुन्हा आहे.
अहो, सीमांकन नाही ना सर.
अतिक्रमण करणे हाच गुन्हा आहे.
अहो बरोबर मान्य आहे, पण सीमांकन करा तर तुम्ही.
सीमा, एक मिनिट, पूर्ण ऐकणार आहे का?
ऐकतो पूर्ण, बोला.
मग पूर्ण ऐकायचं, मध्ये बोलायचं नाही.
बरं ठीक आहे.
जेव्हा रोड झाला ना, त्या रोडच्या रूल्स मध्ये लिहिलेलं आहे सेंटर पासून आयदर और किती साईड येते. परत परत सांगायची गरज नाही पडली पाहिजे.
अहो पण त्यांच्याकडे मोजण्या नाही साहेब.
आपण थांबा जरा, आपण घर बांधतोय, आपण एखादी गोष्ट करतोय ना, आपण परवानगी घेतली आहे का? कॉर्पोरेशनची परवानगी घेतली आहे का? टीपी केलाय का? प्लॅन अप्रूव्ह केलेत का?
हा, परमिशन घेतली ना, घेतली ना परवानगी, परवानगी घेतली ना, परवानगी
आता का बापूंनी ह्याची परवानगी घेतली,
ठीक आहे, त्यांचं काय म्हणणं स्थायिक आहे ना, ते
आहे आमची.
मग त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्यावर त्यांनी एवढं
बापूंनी परवानगी घेतली.
स्थायी आहेत ना,
सांगितलं, जे स्थायी आहे तुम्ही परमनंट जे केलेलं आहे ना त्याच्यावर आता कारवाई नाही करत आहे.
एक काम करा,
एवढं सांगितल्यावर परत गोंधळ करायची गरज काय?
स्थायी आहे त्याच्यावर नाही. तुमचं म्हणणं मान्य म्हणजे असं झालं, तुम्ही ऐका, कायमस्वरूपी झालं बरं का रे विषय.
चला ना,
गरिबांवरती कारवाई करायची, मोठ्यांवरती
नाही, थांबा थांबा
गरिबाचा विषय नाही,
करायची
एक मिनिट साहेब ऐका ना,
गरीबाचा विषय नाही, अतिक्रमणाचा विषय आहे.
अतिक्रमणचा विषय आहे, गरिबाचा विषय नाही.
गरीबाचा विषय थोडी.
अतिक्रमण रोड मध्ये नाही.
स्थायी म्हणजे काय?
साहेब, आम्ही तुमच्या कारवाईला आडवा आलोय का? आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही ज्या डिपार्टमेंटकडे PWD कडनं तुम्ही हँडओव्हर करून घेतली, बरोबर, हा रस्ता त्या PWDच अतिक्रमण आहे, हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो ना.
चला ते काढा,
आम्ही
ते हद्द निश्चिती आहे साहेब, हद्द
चला लगेच,
आम्ही अहो ते
निश्चितीच नाही.
जे जे नियम काही आहे त्याच्यावर कारवाई होईल ना.
अतिरिक्त शासन
करा ना मग, त्या
चला ना, करा अतिक्रमण.
आम्ही करू ना त्याला.
PWD ला करा ना.
अहो ते शासनाच आहे नागरला,
सरकारी कार्यालयाने अतिक्रमण केलेलं चालतंय का?
एका ठिकाणून सुरुवात केली आहे ना, हे
शासन म्हणजे काय,
आमच्या डिपार्टमेंटचं आहे ते
पूर्ण शहरात चालणार आहे,
शासनाने अधिकार करायचं का आमच्या अन्याय करायचा?
तुम्ही करा ना मग.
नाही का?
हे पूर्ण शहरात चालणार
आमचं त्यांना
आता तुमचं म्हणणं आहे की
आहे.
म्हणणं तेच आहे, तुम्ही करणार आहेत का?
ते काढायला पाहिजे, आम्ही काढून घेऊ त्याला, आम्ही म्हणत नाही त्याला, आम्ही त्याला काढून घेऊ म्हणतो, त्याला त्याला सुद्धा काढून घेऊ ना, पण ते आमचं आहे ना, ते घेतो आम्ही काढून त्याला.
आम्हाला लेखी द्या, करणार आहेत आम्ही कारवाई. PWD हे सरकारी गव्हर्नमेंटचं ऑफिस आहे, त्यांनी अतिक्रमण केलंय साहेब,
त्याच्याबद्दलच काय रूल्स आहे ना त्याच्या बाबतीत त्याच्यावर पण कारवाई केली जाईल.
ते काढणार का आम्हाला तुम्ही सांगा.
ते असेल
आम्ही आडवा आलेलो नाही तुमच्या कारवाईमध्ये.
हो, आम्ही काढून घेऊ त्याला सुद्धा, आम्ही त्याला पवित्र करून आम्ही सुद्धा काढून घेऊ, त्यांना काढायला लावू.
ते आधी काढा मग.
सांगितलं त्यांनी काढून घेऊ.
नाही नाही, तसं नाही, आमचा
अहो पण हद्दच फायनल नाही माझा, तुम्ही विषयच आहे. भूमी अभिलेखचे नकाशे दाखवा तुम्ही आम्हाला,
भूमी अभिलेखचा ना कसं आमचा रोड आमच्याकडे हस्तांतरित जे झालं त्यानुसार.
भूमी अभिलेखचे नकाशे दाखवा. एक तर माझं काय 6व्या महिन्यात माझं तुम्हाला पत्र आहे राव.
तुमच्या महामार्गाचा भूमी अभिलेखचा काय संबंध?
अहो पत्र असेल
अहो यांच्या दिशेत खोटे आहेत सगळे साहेब.
काय काय
महामार्गाचा आणि भूमी अभिलेखचा कुठे संबंध?
मग यांच्या बाउंड्री ठरलेल्या नाहीये, सीमांकन
सीमांकनच नाही साहेब, आम्ही सीमांकन
तर रोडचं ऍक्विजिशन जेव्हा होतं, जेव्हा रोड बनतो त्याची
बाउंड्री कुठे आहे?
साहेब, रोड आहे ना, घडीत याच्या वावरात घुसलाय, घडीत त्याच्या वावरात घुसलाय.
सेंटर पासून आयदर ऑर साईड होते.
नकाशाप्रमाणे रोडच नाही साहेब, नकाशाप्रमाणे
हा रोड.
मग आमचं म्हणणं ते
एक रस्ता नाही, एक सुद्धा रस्ता नाही.
बरं ठीक एक मिनिट, त्यांनी अतिक्रमण केलं त्यांचं लिगल आहे का?
नाही,
त्यांना 100% अतिक्रमण करताय ना.
अतिक्रमणवाल्यांचं म्हणत, पण ह्याच्या बाउंड्री
आम्ही त्याच्या विरोधात नाहीच बोलत. आमचं म्हणणं काय आहे,
आजची जी मोहीम आहे ती अतिक्रमण करताय ना, अस्थायी अतिक्रमण करताय ना.
हे सगळ्यांचं काढा. आमचं हेच म्हणणं आहे, सरकारी कार्यालय पण
अहो ते शासन
अस्थायी टाकत, अहो
अतिक्रमणच आहे.
ठरवलं ना साहेब, जेवढा फोर्स उपलब्ध आहे, जेवढी मॅनपॉवर उपलब्ध आहे त्याच्याप्रमाणे काढेल ना.
अस्थायी टाकत. आता ती परमनंट आहे ना, तुम्ही म्हणला ते परमनंटला आम्ही हात लावत नाही सध्या. आलं, परमनंटला हात लावत नाही आम्ही त्याला.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. पण ते सरकारी असो किंवा
ऐका ना,
आता साहेब
कसलंही असो, सगळ्यांचं काढा.
हो मग पुन्हा आम्ही काढणार ना ते परमनंटच्या वेळेस, ती परमनंट बांधलेलं आहे ना.
हो, तुमचा जुना कोणता 65 होता, 65 बरोबर. जुना कोणता होता 65 ना.
1965.
मग त्या 65 असताना आता या जुन्या बिल्डिंगांना इथल्या जुन्या काळात परमिशन भेटली आणि आता तुमचं ते एक्सपान्शन वाढलं.
ती परमिशन भेटल्यावर आम्ही त्याला गृहीत धरू. हो, परमिशन आहे ना त्यांच्याकडे.
आणि आता आता ऐका ना, आता तुमचं 158 डी एक्सपान्शन झालं, तर त्यात आता तुम्हाला सांगतो मी, तर त्यांच्या हाती देतो. आता त्यांनी काय करायचं, उभ्या इमारती पाडायच्या का?
त्यावेळेस त्यांनी ती काळजी करा, त्यांना करायला पाहिजे होती. आमचं म्हणणं नाही, आता हे आल्यानंतर चाललंय.
मग माझं म्हणणं काय आहे, तुम्ही आता सगळं क्लिअर करून घ्या वरिष्ठांशी बोलून.
एक मिनिट थांबा, मी तुम्हाला रूल सांगतो. MRTP act, city survey हे जेव्हा परमनंट बांधकामं होतात, ज्या परवानग्या घेऊन जे बांधकामं केलेले आहेत ना, त्याला कोणीच पाडू शकत नाही.
परवानगी घेतली.
परवानग्या घेऊन जे बांधकामं केलेले आहेत त्याला कोणीच पाडू शकत नाही.
ठीक आहे, मग ज्यांच्याकडे परवानगी ते दाखवा.
तुमच्याकडे जर परमनंट परवानग्या असतील तर त्या घेऊन या.
हा हा दाखवा.
पण माझी तुम्हाला अजूनही विनंती आहे की बाबा हे जे काय सगळं असेल
ए संकेत, संकेत.
बरोबर ना मॅडम? परमनंट ज्यांनी परवानग्या घेऊन रितसर केले ते नाही आपण पाडू शकत, आणि ते पाडत पण नाहीये.
हा हा नाही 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 नाही.
चालते ना, त्यांना फक्त तुम्ही जो शब्द वापरला ना साहेब, त्यांनी तो मान्य करावा.
तुम्ही कागदपत्र वगैरे आमच्याकडे द्या.
ज्यांनी रितसर परवानग्या घेऊन केलेले आहे शासनाचे, त्यांचे अतिक्रमण पाडले जाणार नाही.
हा, आणि त्या बीएनसीचा पहिला जाळ करा चला.
कोणाची काही शंका आहे का?
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.